ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मंत्री गिरीश महाजन यांनी गोदाघाट परिसरात केली पाहणी. आज सकाळपासूनच नाशिक जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू असल्याने गोदावरीला पूर आला आहे. पुरामुळे आजूबाजूची छोटी मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी मंत्री गिरीश महाजन काय सांगतात ते पाहू.
त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा खूप पाऊस आहे, नाशिकमध्ये खूप पाऊस आहे, गोदावरीला या ठिकाणी मोठा पूर आलेला आहे. आणि अशी परिस्थिती जर पुढच्या पावसाळ्यात दीड वर्षाने जर असेल आणि त्यावेळेला कुंभमेळा असेल, कारण या दिवसातच कुंभमेळा येणार आहे, जुलै ऑगस्टमध्येच कुंभमेळा आहे, आणि म्हणून त्यावेळेला आपल्याला काय काय उपाययोजना करावी लागेल आतापासून, त्यासाठी आम्ही पाहणी करायला या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व आमचे कमिशनर आहेत, कलेक्टर आहेत, फरांदेताई आहेत, पोलीस कमिशनर आहेत, आम्ही सर्व त्या पाहणी करायला आलेलो आहोत. म्हणजे कुठे पुढे अडचण होता कामा नये, कारण हा शाही मार्ग आहे, इथूनच सगळे रथ पुढे रामकुंडापर्यंत जातील. पण आता जर आपण पाहिलं तर इथून कोणी जाऊ शकत नाही आणि म्हणून मग त्याला पर्याय काय, ऑप्शन काय, आणि म्हणून ते आम्ही बघतोय आणि त्याची तयारी तात्काळ आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
भाऊ, हा संपूर्ण परिसर जो आहे त्या ठिकाणी पर्यटक येतात, भाविक येत असतात, त्यांच्या गाड्या पार्क असतात. अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे अनेकदा गाड्या या ठिकाणी अडकतात. आज सकाळ आज सकाळी सुद्धा अशी एक दुर्घटना घडलेली आहे. काय नेमक्या सूचना असतील प्रशासनाकडून?
नाही, निश्चित आम्ही आता पोलीस प्रशासनाला सांगेल, महापालिकेला मी सांगेल की ते बोर्ड फलक लावले गेले पाहिजेत. इथे काही लोक अशा दिवसामध्ये उभे करून गार्ड्स, त्यांना गाड्याचं पार्किंग त्यांना वेगळ्या ठिकाणी करायला लावावं लागेल, कारण आता अचानक पाऊस येतो, आपण बघितलं की रेकॉर्डतोड पाऊस या ठिकाणी होतोय, वरती होतोय, आणि त्यामुळे अचानक पूर येतो आणि मग कोणाला याची कल्पना नसते की इतका जोरात या ठिकाणी एवढा मोठ्या प्रमाणात पूर येईल. आणि म्हणून या ठिकाणी आता आम्ही फलके लावू, सगळ्या आमचे गार्ड्स या ठिकाणी ठेवून पार्किंग कुठे करायचं, किती सुरक्षित ठिकाणी कुठे करायचं, हे आम्ही सूचना देऊ.
यातील या ठिकाणी गोदावरीवर काही पूल जे आहेत ते जीर्ण झालेले आहेत, शंभर वर्षापेक्षाही अधिक वयो आयुर्मान त्यांचं झालेलं आहे.
भाऊ, अनेक ठिकाणी आपण बघितलं तर नाल्यांचं पाणी मिसळत आहे.
तर या
निश्चित आम्ही काही पूल त्या ठिकाणी तोडतो आहोत, नवीनही पूल आम्ही करतो आहोत, त्याचे टेंडरही झालेले आहेत. चार पाच पुलांचे टेंडर आता झालेले आहेत, मला वाटतं एक या आठवड्यातच वर्क ऑर्डरसुद्धा त्यांची होईल. म्हणजे जीर्ण झालेले आहेत. आता हाही पूल आपण जो उभा आहे हा पण जीर्ण झालेला आहे, मधला जो पूल आहे तोही आपण त्या ठिकाणी काढतोय. पण कुंभमेळ्याच्या दृष्टीने कुठे अडचण होणार नाही, गर्दीचं नियोजन व्यवस्थित होईल, यासाठी आमची पूर्ण तयारी चाललेली आहे.
भाऊ, नाले सफाईचा नाले सफाईचा महत्वाचा प्रश्न होता.
भाऊ, नाल्यांचं नाल्यांचं पाणी जे आहे ते इथे मिसळत आहेत. अनेक ठिकाणी ड्रेनेजमधून बाहेर पाणी येतं चेंबरमधून. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी जे काही महापालिकेचे काम.